नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात हृदयद्रावक घटना घडली आहे. मुलगे येथून अनुदानित आदिवासी आश्रमशाळामध्ये मेहुणबारे तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी एक शालेय बस आमलीबारी येथील घाट रस्त्यावर अपघातग्रस्त झाली. या अपघातामध्ये दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असला तरी प्रशासनाच्या तत्परतेमुळे उर्वरित विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात आले. बसमध्ये एकूण बावन्न विद्यार्थी होते. आमलीबारी येथील धोकादायक वळणावर बसचा अपघात झाला. या दुर्घटनेमध्ये दोन विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत विद्यार्थ्यांची नावे कपिला जहागीर राऊत राहणार काठी आणि जगदीश बहादूरसिंग दळवी बहादूरसिंग वळवी निंबीपाडा अशी आहेत. दोघेही अक्कलकुवा तालुक्यातील रहिवासी होते. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उर्वरित जखमी विद्यार्थ्यांना त्वरित अक्कलकुवा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा यांनी दिलेल्या माहितीनुसार बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना फ्रॅक्चर झाले होते, तर उर्वरित किरकोळ जखमी झाले. रुग्णालयात दहा मुलांवर किरकोळ औषधोपचार करण्यात आले. जास्त जखमी असलेल्या अठरा मुलांना पुढील आणि योग्य उपचारासाठी पाठवण्यात आले. डॉक्टर पवार यांनी सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. सर्व जखमींवर योग्य उपचार सुरू आहेत आणि सुरक्षित मुलांना आवश्यक काळजी घेऊन त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हा अपघात अत्यंत दुःखद असला तरी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि योग्य उपचारामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचू शकले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. SURYA WARTA NEWS, Nandurbar.
मी डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुव्याचे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मुलगी होऊन म्हणजे तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथून ही स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही अ, शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते. ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंदुरबार, आपला जिल्हा जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी अ, त्याच्यामध्ये बावन्न होते, त्याच्यापैकी दोन डेथ झालेले आहेत. त्याच्यात कपिला जहागीर राऊत, तेरा वर्ष ही मुलगी, गावकाठी व जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात, गाव निंबीपाडा मुलगी, असे हे दोन डेथ झाले तिथं जागेवर.
तर त्याच्यापैकी आम्ही टोटल बावन्न विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही अठरा रुग्णा अठरा मुलांना केलेली आहे. किरकोळ औषधोपचार दहा लोकांना दहा मुलांना केलेला आहे. बावीस विद्यार्थ्यांना काही झालेलं नाही आहे आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.
संदर्भ.
अ, एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या अ, घाटामध्ये घडली. अ, विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत अ, पडून त्या ठिकाणी जागीच अ, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व अ, जे त्या ऍक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि अ, मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झालाय, अ, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी अ, या ठिकाणी वेदना या व्यक्त करते. आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी गावित साहेब आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.